दोषींवर कारवाई झालीच पाहिजे. दोषींवर कारवाई झालीच पाहिजे. नागेश्वर महाराज की जय. नागेश्वर महाराज की जय. हापलिंग महाराज की जय. हापलिंग महाराज की जय.
तुम्ही आता निवेदन नेमकं कसलं देत आहे? निवेदन कसलं देताय तुम्ही?
हे जे बोर्डावरती छेडछाड केली तिच्याबद्दल देतो.
काय मागणी काय?
मागणी आरोपींना कुठल्याही परिस्थितीत अटक झाली पाहिजे 5 वाजेपर्यंत.
सर, आता तुम्हाला निवेदन दिलेलं आहे, तुमची भूमिका नेमकी काय असेल यांच्या मागणी संदर्भात सर आपण काय सांगाल?
निवेदनाच्या अनुषंगाने आम्ही चौकशी करून तपास करू, जे कोण दोषी आहेत त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल.
सर, यांचं म्हणणे संध्याकाळी 8 वाजेपर्यंत जर कारवाई झाली नाही तर आम्ही पुन्हा इथे येऊ.
आम्ही लवकरात लवकर कारवाई करण्याचा प्रयत्न करू.
आम्ही पोलीस स्टेशनला अधिकाऱ्यांना सर्वांना विनंती केलेली आहे. रात्री पण ते आले होते, सकाळी पण आले होते. आरोपी कोण आहेत प्रथमदर्शनी त्यांच्या निदर्शनात आलेत. जे काही पुरावे आहेत ते देखील उपलब्ध आहेत, CCTV footage त्याच्या आधारे याच्यामध्ये सविस्तर देवस्थान ट्रस्टचं पत्रव्यवहार ग्रामस्थांच्या आणि ट्रस्टींच्या सहाय्याने देण्यात आले. आम्ही त्यांना पुन्हा एकदा विनंती करू का जे दोषी आरोपी आहेत ते माहीत आहेत त्यांना, त्यांना त्याच्यामध्ये चौकशी करून जे आम्ही नावं टाकलेत, ज्यांनी व्हायरल केलं आहे चुकीचं, त्यांच्यावरती गुन्हे दाखल करून त्यांना संध्याकाळपर्यंत त्यांच्यावर जर कारवाई झाली नाही, आम्ही 8 वाजता सगळे ग्रामस्थ पुन्हा या ठिकाणी येणार आहेत. आणि जोपर्यंत त्यांच्यावर गुन्हे रितसर दाखल होऊन अटक होत नाही तोपर्यंत आम्ही ग्रामस्थ रात्रचं इथं ठिय्या मांडून बसणार आहोत. पण आम्हाला अपेक्षा आहे का पोलीस जे सराईत गुन्हेगार आहेत त्यातले, का ज्यांच्यावरती 6-6, 7-7 गुन्हे आहेत त्यांना तडीपारीची देखील मागणी याच्यामध्ये करण्यात आली, त्यानुसार पोलीस कारवाई करतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. धन्यवाद.
अटक दोषींवर कारवाई झालीच पाहिजे. आरोपींना अटक झालीच पाहिजे. दोषींवर कारवाई झालीच पाहिजे. नागेश्वर महाराज की जय. नागेश्वर महाराज की जय. हापलिंग महाराज की जय. हापलिंग महाराज की जय. आरोपींना अटक झालीच पाहिजे. दोषींवर कारवाई झालीच पाहिजे. आरोपींना अटक झालीच पाहिजे. दोषींवर कारवाई झालीच पाहिजे. शिलेवर विटंबन करणाऱ्यांचा, कोण शिलेवर विटंबना करणाऱ्यांचा.
आता तुम्ही संशयित म्हणून कोणाकोणाची नावं दिलीत?
उमेश नामदेव इस्के, 2 नंबर विजय खेरभाऊ चासकर, 3 नंबर दादाभाऊ पोखरकर, 4 नंबर काळूदास.
दादाभाऊ पोखरकर कोण आहेत?
कारखान्याचे संचालक आहेत.
कुठला विघ्नहर कारखाना?
खडके गावचे भीमाशंकर.
विघ्नहर कारखाना. अच्छा, 3 झालं. चौथं नाव?
काळूदास दांगड.
ते कोण आहेत?
वळसे पाटील साहेबांचे PA आहेत.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.